कैलासवासी सोपानराव एकनाथ घुले पाटील उंड्री ग्रामपंचायत स्थापनेपासून 25 वर्ष सरपंच, त्यानंतर आमचे चुलते रामदास एकनाथ घुले पाटील हे 15 वर्ष उंड्री गावचे सरपंच म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यानंतर 2002 साली युवा नेतृत्व म्हणून आरक्षण असल्यामुळे सचिन घुले पाटील हे सुद्धा 15 वर्ष उपसरपंच म्हणून आपला त्यांनी कार्यकाळ पूर्ण केला. याच दरम्यानच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना झाली तेव्हा माननीय सचिन घुले पाटील यांना हवेली तालुका उपाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. त्यांच्या राजकीय व सामाजिक कार्याची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सन 2017 साली हवेली तालुका पंचायत समिती सदस्याची उमेदवारी दिली. त्यावेळी सचिन भाऊ घुले पाटील विजयी झाले. नंतर पक्षाने हवेली तालुका उपसभापतीपदी जबाबदारी दिली. त्यांच्या गणामध्ये असलेले गावे उंड्री, वडाचीवाडी, औवाताडेवाडी, पिसोडी, हांडेवाडी, होळकरवाडी या सर्व गावांसाठी रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याच्या प्रश्नासह लाईटचा प्रश्न असेल, अशी विविध कामे माननीय सचिन घुले पाटील यांनी केली आहे. पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 41मध्ये आज दिसलं ऐक्याचं, उत्साहाचं आणि नेतृत्वावरच्या विश्वासाचं अप्रतिम दर्शन. हांडेवाडीतील हांडे लॉन्स येथे पार पडलेल्या सचिन घुले पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याने परिसरातील जनतेचा उत्साह अक्षरशः ओसंडून वाहत होता. प्रभाग क्रमांक 41 मधील नागरिकांनी स्वीकारलेले नेतृत्व, समाजातील सर्व घटकांशी जुळवून घेणारा स्वभाव आणि विकासाचा ध्यास या सर्व गोष्टींमुळे सचिन घुले पाटील हे नाव आज प्रत्येकाच्या ओठांवर आहे. या सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे प्रमुख पदाधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाने येणाऱ्या पुणे महानगरपालिका निवडणुकीची दिशा जणू स्पष्ट केली. लोकसहभाग, जनतेचा विश्वास आणि विकासाची हमी या तीन गोष्टींवर उभं राहिलेलं नेतृत्व म्हणजे सचिन घुले पाटील. प्रभाग क्रमांक 41 मध्ये येत्या निवडणुकीत नागरिक पुन्हा एकदा या नेतृत्वाला संधी देतील असं चित्र आजच्या सोहळ्यात स्पष्टपणे दिसून आलं. जनतेच्या विश्वासाचा जयघोष आणि विकासाच्या नव्या वाटा. हांडेवाडीपासून संपूर्ण पुण्यापर्यंत उमटलेला आवाज फक्त एकच, सचिन घुले पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि उज्ज्वल राजकीय भविष्यासाठी शुभेच्छा.
घुले पाटील यांचा या ठिकाणी अभिचिंतन सोहळा या ठिकाणी आहे. या ठिकाणी मान्यवर नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक प्रकाश कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांनाच विचारू या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय. आपण थोडस माहिती द्या आम्हाला.
हा वाढदिवस एका मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे, कारण सचिनचं कार्य पहिल्यापासून आहे. त्याचे जुने खानदानी कार्य त्यांच्या घरामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये सचिन हे एक उमलतं फुल आहे. अशा याच्यामध्ये चांगल्या प्रकारे कार्य आज फार मोठी संधी मिळाली आहे. आणि त्या प्रभागामध्ये सर्व बाजूने त्यांनी बरेच अनेक कामं त्यांनी केले, व्यवसायही चांगल्या प्रकारे केले. स्वभाव आणि प्रेमळ व्यक्ती आणि समाजासाठी धावून जाणारी कायम अशी व्यक्ती या प्रभागाला गरजेची होती. आणि त्या दृष्टिकोनातून नागरिकांच्या या उत्साहाने आणि या याच्यामध्ये मोठ्या उत्साहाने या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. अनेक लोक सचिन घुले यांना भेटण्यासाठी, सचिन घुले यांच्या उमेदवाराची या ठिकाणी त्यांच्या अंतर्गत येणारा प्रभाग निवृत्ती बांधे लोक त्यांच्या अंडरमध्ये प्रभागामध्ये कार्य हे महत्वाचं आहे आणि त्यांच्या घरामध्ये पूर्व पारंपरिक समाजाचं कार्य आहे. म्हणून या गावामध्ये अनेक रस्ते वगैरे काही नव्हते, परंतु या कंपनीने बरेच ठिकाणी आमदार खासदार यांची पत्रव्यवहार करून मोठे या ठिकाणी पाणी आणि अनेक या भागामध्ये पाणी समस्या यांची सुद्धा पाण्याची समस्या सुद्धा नक्कीच या नागरिकांना आमदार लोकांना आणि चांगलं कार्य करतील, भरीव कार्य करतील. धंद्यासाठी किंवा याच्यासाठी त्यांना नगरसेवक व्हायचं नाही. समाजाच्या हिताचं काम होतं. या भागातील या ठिकाणी बाहेर लोक या भागातील त्यांची ज्या समस्या आहेत, पाणी, ड्रेनेज, अनेक कामं त्यांनी ह्या भागामध्ये करायची. त्याप्रमाणे त्यांनी अगोदरपासून सुरुवात केली आणि चांगलं कर्तव्य या ठिकाणी त्यांनी दाखवून दिले. आज या गर्दीच्या याच्यामध्ये समजतं की सचिन घुले यांना नक्कीच या ठिकाणी विजयी करणार आणि चांगलं कार्य आणि चांगले भविष्य या प्रभागात असं त्या ठिकाणी.
अजून कोणाची घ्यायची?
नॉर्मल हॅलो,
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 41 मधील उमेदवार म्हणून माजी पंचायत समिती सभापती सचिन शेठ घुले पाटील यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. या ठिकाणी काही त्यांचे हितचिंतक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. या ठिकाणी काही हितचिंतक आहेत. आज सचिन घुले पाटील यांचा वाढदिवस आहे, याबद्दल आपल्याला काय सांगायचंय?
सचिन शेठ घुले आपले खूप उंदरी पिसोळी या ठिकाणी ते खूपच प्रेयकीय नेते आहेत. त्यांनी आपल्याला खूप खूप प्रेम दिलेलं आहे आणि खूप काम केलं आहे आपल्यासाठी. आपण त्यांना आपल्या वतीने, आपल्या मित्रांच्या वतीने त्यांना वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना खूप एक लंबी उमर हवं असं हे आपल्या त्यांच्यासाठी
सन्माननीय संतोषजी होळकर.
या ठिकाणी काही सचिन घुले पाटील यांचे काही कार्यकर्ते अभिचिंतन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत. काय साहेबांचा, सचिन घुले पाटलांचा वाढदिवस आहे, आपल्याला काय सांगायचं आहे, काय संदेश द्यायचा आहे जनतेला? प्रभाग क्रमांक 41 ला काय संदेश द्यायचा आहे?
सचिन साहेबांचं काम छान आहे. उंड्री आणि पिंपळी, वडाचीवाडी या सर्व भागामध्ये त्यांनी सर्वात छान काम केलेलं आहे आणि ते सर्वांबरोबर मिसळणारे, समजूतदारपणे सगळ्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारे आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्याबद्दल आमच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सुधीर शेठ डावकर.
आलेले आहेत वाढदिवसाला. कशा पद्धतीने या ठिकाणी वाढदिवस साजरा होत आहे? सचिन भाऊ हे गेल्या अनेक वर्षापासून या प्रभाग क्रमांक 41 मध्ये काम करतात, जनतेची सेवा करतात, सगळ्यांना आधार देतात, सगळ्यांना मदत करतात. काय सांगाल तुम्ही त्यांच्याबद्दल?
आपल्या भागाची सेवा करण्याचं काम या परिवाराने केलं.
दांडगा अनुभव आहे. पंचायत समिती त्यांचं घरोघरी कॉन्टॅक्ट
या परिवारामधला एक सदस्य सचिन शेठ घुले पाटील यांचा आज आम्ही